आणि चौदा वर्षांचा वनवास संपवून प्रभू रामचंद्र ayodhyeमध्ये येऊन दाखल झाले. परकीय आक्रांत ज्या वेळेला या भारतवर्षामध्ये आले त्यावेळेला प्रभू रामचंद्रांच्या याच भव्य दिव्य ayodhyeला ध्वस्त करून टाकलं. परंतु ज्या नराधमांनी अशा प्रकारचं हे कृत्य केलं त्या ठिकाणावरती आज जवळपास पाचशे ते साडेपाचशे वर्षानंतर पुन्हा भव्य दिव्य राष्ट्र मंदिर त्या ठिकाणी निर्माण होत आहे. ही भगवंताची कृपा आहे. आणि आपल्या डोळ्यांनी ayodhya नगरीला सजताना आज शेकडो वर्षानंतर पाहण्याचं भाग्य हे आपल्या पिढीला प्राप्त झालेलं आहे. हे आज आपलं फार मोठं सुदैव उदयाला आलेलं आहे. हे दृश्य ayodhyeमध्ये उत्पन्न व्हावं यासाठी ही ayodhya पुन्हा एक वेळेला आनंदाने भरून जावी यासाठी, ayodhyeची भव्यता आणि दिव्यता पुनर्स्थापित व्हावी यासाठी अनेकांनी या यज्ञामध्ये आपल्या प्राणांची आहुती दान केलेली आहे. आणि वीरांनी दिलेल्या आहुतीचं आज प्रत्यक्ष आनंदाच्या रूपाने प्रमाण आपल्या समोर साकार होणार आहे. येत्या बावीस तारखेला भगवंत ayodhyeच्या राजसिंहासनावरती विराजमान होणार आहे. आणि हा सारा सुख सोहळा, हा सारा आनंद सोहळा पाहण्यासाठी जणू काही सारं ब्रह्मांड सज्ज होत आहे. आणि तुम्ही मी सुद्धा सज्ज व्हायला पाहिजे, कारण प्रभू रामचंद्र आता ayodhyeमध्ये पुन्हा वापस येत आहे. प्रभू रामचंद्रांच्या येण्याची प्रतीक्षा जशी गेले चौदा वर्ष नंदीग्रामामध्ये निवास करून व्रतस्थ राहणारे भरतजी महाराज प्रभू रामचंद्रांची अत्यंत काकुळतेने वाट पाहतात आहेत महाराज. ते प्रभू रामचंद्र चौदा वर्षानंतर ayodhyeमध्ये जसे आले तसे आता पुनश्च येणार. आणि आपण ज्या ज्या ठिकाणावरती आहोत त्या त्या ठिकाणावरती राहून प्रत्येकाने आपापल्या परीनं हा सुख सोहळा आणि हा आनंद सोहळा साजरा करायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या प्रभू रामचंद्रांच्या आगमनानिमित्त वर्षातली ही दुसरी दिवाळी आपल्याला पुन्हा एकदा संपन्न करायची आहे. प्रभू रामचंद्र भगवान की.
मचंद्र भगवान की जय.